जय महाराष्ट्र. आताच एक बातमी पाहिली कोल्हापूरमधल्या रणगाड्याची, ज्यात एकनाथ शिंदे कंसात गद्दार मामा म्हणत होते की माझ्या घरावरती हल्ला करण्यासाठी, कटकारस्थान करण्यासाठी मीटिंग घेतल्या, या चेहऱ्याच्या मागे दुसरा चेहरा आहे. एकनाथ शिंदे गद्दार टोळी आणि समस्त महाराष्ट्राला एक आठवण करून देऊ इच्छिते. गद्दारी झाल्यानंतर ज्या मला धमक्या येत होत्या, मला माझी रणरागिणी गमवायची नाही म्हणून ज्या पद्धतीनं खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे राहणारे माझे पक्षनेतृत्व, माझे पक्षप्रमुख अशा पद्धतीनं कटकारस्थान करतील का? गद्दारी झालं तेव्हापासून आजपर्यंत ज्या ज्या शिवसैनिकांना त्रास झाला किंवा छळल्या गेलं तुमच्या गद्दार टोळीकडून, त्या प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे उद्धवसाहेब ठाकरे, त्या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे उद्धवसाहेब ठाकरे असे कटकारस्थान करतील का? एकनाथ शिंदे कंसात मामा, तुम्ही जो तुमचा थोतांडपणा महाराष्ट्राच्या समोर आणण्याचा जो स्वतःचा स्वतःच जो उपक्रम राबवलेला आहे, तुमच्या उपक्रमास माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं दुसरं वाक्य होतं की या चेहऱ्याच्या पाठीमागे दुसरा चेहरा आहे. तुमच्या या वाक्याशी मी 100 नव्हे 1000% सहमत आहे. दुसऱ्याचा पक्ष न फोडणारा चेहरा म्हणजेच दुसरा चेहरा, दुसऱ्यांचे आमदार न पळवणारा चेहरा म्हणजेच दुसरा चेहरा. महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्राची जी काळजी घेतली असा संवेदनशील म्हणजेच दुसरा चेहरा. प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे पक्षनेतृत्व म्हणून खंबीरपणे उभं राहणारा चेहरा म्हणजेच दुसरा चेहरा. छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ न घेणारा चेहरा म्हणजेच दुसरा चेहरा. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत एकनाथ शिंदे कंसात मामा, त्या मला बोलायला भाग पाडू नका. त्यामुळे यानंतर उद्धव साहेबांवरती अशा पद्धतीचे घाणेरडे थोतांड आरोप करत असताना एकदा विचार करा की आपण स्वतःच आपला थोतांडपणा, आपला खोटारडेपणा आपण महाराष्ट्राच्या समोर आणत आहोत. तुर्तास इथंच थांबते. जय महाराष्ट्र.